नमस्कार, Agroshivarमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण देश पातळीवरचे बाजारभाव समजून घेणार आहोत आणि त्याच्यासोबत राज्यातल्या जी महत्त्वाची आवक आहे आणि महत्त्वाच्या बाजार समित्यांचे बाजारभावही आपण बघणार आहोत. उन्हाळी कांद्याची किती आवक झाली तेही आपण बघणार आहोत. पण त्याच्या आधी ज्यांनी लाईक केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, कारण येणाऱ्या काळामध्ये तुम्ही चॅनलशी जोडून राहणं आवश्यक आहे. तरच तुम्हाला या ज्या ही जी ताजी माहिती आहे रोजची कांद्याच्या संदर्भात किंवा जे काही विश्लेषण आपण इथे देत असतो ते तुमच्यापर्यंत वेळेत पोहोचू शकतं. तर आता महत्त्वाचा जो भाग आहे, आजची महाराष्ट्राची कांद्याची आवक किती आहे ते आपण बघूया. तर आज एकूण का कालच्या तुलनेत जर बघितलं तर आजची महाराष्ट्राची जी कांदा आवक आहे ती एक लाख अठ्ठ्याहत्तर हजार पाचशे एक क्विंटल इतकी झालेली आहे. कालच्या तुलनेत वरवर पाहता ही आवक घटलेली आहे, पण नाशिक जिल्ह्यामध्ये आणि काही ठिकाणी ती वाढलेली आहे. तर नाशिक जिल्ह्यामध्ये एकूण पंच्याऐंशी ह हजार क्विंटल आवक झालेली आहे लाल कांद्याची, आणि उन्हाळी कांद्याची जी आवक आहे नाशिकमध्ये ती आज एक हजार पाचशे पंच्याण्णव म्हणजे सोळाशे क्विंटल आवक झालेली आहे. आता उन्हाळी कांद्याला काय दर मिळाला नाशिकला, ही नाशिक बाजारात, नाशिक शहराच्या, तर उन्हाळी कांद्याला जो दर आहे तो किमान चौदाशे रुपये, जास्तीत जास्त पस्तीसशे रुपये आणि सरासरी सव्वीसशे पन्नास रुपये असा दर मिळाला आहे. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये एकूण जी आवक झालेली आहे ती साधारण एक्केचाळीस हजार क्विंटल आवक झाली आहे. त्याच्यामध्ये लोकल आणि लाल कांदा आहे, उन्हाळी कांदा अजून तिथं आलेला नाही आहे. काल अकोल्यामध्ये मात्र तो आलेला होता. पुण्यामध्ये जी आवक झाली आहे ती साधारण सतरा हजार क्विंटल झालेली आहे. सोलापूरमध्ये साधारण एकोणवीस हजार क्विंटल आवक झालेली आहे. आता राज्यातले जे महत्त्वाच्या बाजार समित्या आहेत त्यांचे बाजारभाव काय ते बघूया. तत्पूर्वी सोलापूरमध्ये आज सर्वाधिक बाजारभाव जो गेला आहे तो बेचाळीसशे रुपयापर्यंत गेला आहे आणि बऱ्याच ठिकाणी दोन ते तीन हजार रुपये सरासरी दर आहेत. आज छत्रपती संभाजीनगरला कांदा दोन हजार रुपये सरासरी बाजारभाव आहे. सोलापूरमध्ये लाल कांद्याला तीनशे ते बेचाळीसशे रुपये आणि सरासरी दोन हजार रुपये बाजारभाव आहे. लासलगावला लाल कांद्याला बाराशे ते चौतीसशे रुपये आणि सरासरी एकोणतीसशे रुपये बाजारभाव आहे. इथे सरासरी बाजारभाव वाढलेले आहेत. त्याच्यानंतर संगमनेरला लाल कांद्याचे बाजारभाव पस्तीसशे रुपये आहेत कमाल आणि सरासरी आहे दोन हजार. पिंपळगाव बसवंतच्या सायखेड्या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला अठ्ठावीसशे रुपयाचा सरासरी बाजारभाव मिळालेला आहे.
पुण्याच्या गुलटेकडी मार्केटमध्ये लाल कांद्याला, लोकल कांद्याला कमीत कमी पंधराशे रुपये, जास्तीत जास्त तीन हजार आणि सरासरी बावीसशे पन्नास रुपये भाव मिळाला. इथे पण बाजारभाव वाढलेले दिसून येत आहे. नगरच्या कर्जत बाजार समितीमध्ये कमीत कमी हजार, जास्तीत जास्त तीन हजार आणि सरासरी दोन हजार रुपयाचा बाजारभाव मिळालेला आहे. पिंपळगाव बसवंतच्या पोळ कांद्याला एक हजार किमान दर, जास्तीत जास्त छत्तीसशे आणि सरासरी अठ्ठावीसशे पन्नास असा बाजारभाव मिळाला आहे. आता आपण देश पातळीवरचा आढावा घेऊ. देश पातळीवर आज कालच्या तुलनेत कांद्याची आवक वाढलेली दिसून आली आहे. आजची एकूण आवक आहे चाळीस हजार एकशे पस्तीस टन. आता याच्यापैकी गुजरातमधली जी आवक आहे ती बा बारा हजार सहाशे पंचावन्न टन आहे. त्याच्यानंतर कर्नाटकमधली जी आवक आहे ती एकशे पंच्याण्णव टन आहे. मध्य प्रदेशमधली जी आवक आहे ती सा साधारण एकोणावीसशे एक किंवा साधारण दोन हजार टन आपण धरू शकतो. पंजाबमध्ये चारशे नऊ टन आहे. राजस्थानची आवक आहे ती चारशे पंच्याहत्तर आहे. तेलंगणाची थोडीशी वाढलेली दिसून येते, नऊशे बेचाळीस टन आवक झालेली आहे. उत्तर प्रदेशची आवक टिकून आहे, थोडीशी वाढलेली दिसून येते, ती आहे पाच हजार दहा टन. पश्चिम बंगालमध्ये पाचशे चाळीस टन. इथे वैशिष्ट्य असं आहे की नाशिकचाच कांदा त्या ठिकाणी जातोय. बाकी तामिळनाडू आणि केरळ या ठिकाणची आवक अगदीच कमी आहे, त्रिपुरामध्ये अगदी कमी आहे. तर ही आजची आवक आहे. दिल्लीची आवक अजून उपलब्ध झालेली नाही आहे. आंध्र प्रदेशची जी आवक आहे ती एकशे साठ आणि बिहारची चौसष्ट आहे. आता महत्त्वाचे जे बाजारभाव आहे, मला कोणीतरी विचारलं की आमचा कांदा आम्ही पश्चिम महाराष्ट्रात राहतो आणि कर्नाटकमध्ये नेतो शेजारी, तर आम्हाला तिथले बाजारभाव सांगा. त्यांना विशेषतः बेळगावचं अपेक्षा होती. आज बेळगावचे बाजारभाव आलेले नाही आहेत. आज दिनांक तेरा फेब्रुवारी, तर त्या त्याचे आपण बाजारभाव समजून घेतोय. तर बेळगावचे आलेले नाही, पण मी इतर ठिकाणचे जे बाजारभाव आहे महत्त्वाचे कर्नाटकमधले ते आपण जाणून घेऊया. केरळमध्ये तुम्हाला आश्चर्य वाटेल की एका बाजार समितीचे जे बाजारभाव आहे ते आज पंधरा हजार रुपये प्रति क्विंटल असे गेलेले आहेत त्याच्यातनं. आणि पंधरा हजार त्या बाजार समितीचं नाव आहे इडुक्की जिल्हा आहे आणि थोडुपुझा या नावाची ही बाजार समिती आहे. तिथे फक्त एकच टन कांदा आवक झाली आहे, लहान आणि मोठ्या आकाराचा, आणि कमीत कमी बाजारभाव आहे चौदा हजार आठशे, जास्तीत जास्त पंधरा हजार आणि सरासरी पंधरा हजार असे बाजारभाव मिळाले आहे. आता हा जो इडुक्की जिल्हा आहे इथले जे बाजारभाव आहे ते सरासरी सहा हजार दोनशे ते आता पंधरा हजारपर्यंत असे दिसत आहेत. तर कर्नाटकचं आपण जे बघतोय, माझ्यासमोर कर्नाटक कर्नाटकची आकडेवारी आहे. कर्नाटकमध्ये चिकमंगळूरच्या चिकमंगळूर बाजारामध्ये कांद्याला किमान अठ्ठावीसशे अठ्ठ्याण्णव रुपये बाजारभाव मिळतो आहे आणि सरासरी पण अठ्ठावीसशे अठ्ठ्याण्णव रुपये बाजारभाव आहे, म्हणजे साधारण एकोणतीसशे रुपयाचा बाजारभाव मिळतो आहे. कर्नाटकच्या देवनगिरी बा बाजारामध्ये किमान हजार, जास्तीत जास्त चौतीसशे आणि सरासरी बावीसशे पन्नास असा बाजारभाव मिळतो आहे. कोलार जिल्ह्यातल्या बंगारपेट बा बाजारामध्ये दोन हजार किमान, पाच हजार जास्तीत जास्त आणि सरासरी पस्तीसशे आणि याच जिल्ह्यातल्या मालूर बाजारामध्ये तीन हजार कमीत कमी, जास्तीत जास्त पस्तीसशे आणि सरासरी एकतीसशे पंचवीस असा भाव मिळतो आहे. शिमोगा जिल्ह्यातल्या शिमोगा बाजारामध्ये तीन हजार कमीत कमी, जास्तीत जास्त चार हजार आणि पस्तीसशे रुपये सरासरी असे बाजारभाव आहेत. आता गुजरातचं हरियाणाचं बघूया. हरियाणामध्ये रोहतक जिल्ह्यामध्ये मेहमला बा बाजारभाव आहे सरासरी सतराशे रुपये. त्याच्यानंतर पानिपतमध्ये आहे पंधराशे रुपये, पंचकुलामध्ये आहे दोन हजार रुपये, कर्नालमध्ये आहे पंचवीसशे रुपये कर्नालच्या इ इंद्री बाजारामध्ये. त्याच्यानंतर कर्नालच्या दुसरा एका बा बाजार जो आहे घरौंदा नावाचा, तो अठ्ठावीसशे रुपये बाजारभाव आहे. हिसारमध्ये आहे चोवीसशे रुपये, हे मी सरासरी सांगतोय. गुरुग्रामच्या गुरुग्राम बाजारामध्ये आहे पंचवीसशे रुपये. आता गुजरातमध्ये राजकोट बाजारा बाजार समितीमध्ये बाजारभाव आहे कमीत कमी सातशे पन्नास, जास्तीत जास्त पंचवीसशे आणि सरासरी दोन हजार ते एकवीसशे रुपयाचा बाजारभाव चालू आहे. राजकोटच्याच गोंदळ बाजार जो आहे तिथे पांढऱ्या कांद्याला आज सरासरी अकराशे पंचावन्न, कमीत कमी नऊशे पाच आणि जास्तीत जास्त चौदाशे पाच रुपये बाजारभाव मिळाला आहे. राजकोटच्या धोरजी बाजारामध्ये नाशिकचा कांदा आहे. आता नाशिकचा कांदा इथे एक हजार रुपये किमान, जास्तीत जास्त तीन हजार आणि सरासरी चोवीसशे ऐंशी रुपये आहे. नवसारीच्या बिलीमोरामध्ये पण नाशिकचा कांदा पोचला आहे, तिथे आहे पंचवीसशे जास्तीत जास्त, सरासरी सॉरी कमीत कमी पंचवीसशे, जास्तीत जास्त बत्तीसशे पन्नास आणि सरासरी अठ्ठावीसशेचा बाजारभाव आहे. आता गुजरातमध्ये जुनागडमध्ये जुनागडच्या विसव विसवदारमध्ये जो बाजारभाव आहे तो सहाशे, चोवीसशे ऐंशी आणि पंधराशे चाळीस असा आहे. त्याच्यानंतर जामनगरचा जो बाजारभाव आहे तो सरासरी अठराशे पन्नास रुपये आहे. भावनगरचा जो बाजारभाव आहे, भावनगरमध्ये एकूण तीन चार बाजारपेठा आहेत. याचे जे बाजारभाव आहे त्यातल्या महुआमध्ये एकवीसशे पासष्ट, त्याच्यातल्या दुसरा जो आहे पालितानामध्ये वीसशे पन्नास आणि तलेजामध्ये पंचवीसशे पंचवीस असे बाजारभाव हे सरासरी बाजारभाव आहेत. आता चंदीगडमध्ये जे बाजारभाव आहे ते सरासरी पंचवीसशे, किमान हजार आणि जास्तीत जास्त तीन हजार आहे. आंध्र प्रदेशचे कुर्नूलमध्ये जे बाजारभाव आहे तिथल्या लोकल कांद्याला जो मिळतो आहे कमीत कमी सहाशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त अठ्ठावीसशे एकोणावीस, ए जास्तीत जास्त एकोणतीसशे रुपये आणि सरासरी अठ्ठावीसशे एकोणावीस रुपये मिळतो आहे. त्याच्यानंतर बिहारमध्ये आता जे काही बाजारभाव आहे, बिहारच्या पटनामध्ये दानापूरमधले जे बाजारभाव आहे, मध्यम आकाराच्या कांद्याचा जो बाजारभाव आहे तो कमीत कमी अठ्ठावीसशे, जास्तीत जास्त बत्तीसशे आणि सरासरी तीन हजार. तर हे सर्व उत्तरेकडचे आणि महत्त्वाचे बाजारभाव मी तुम्हाला सांगितले. दक्षिणेकडचे आणि पूर्वांचलमधले म्हणजे पूर्वोत्तर राज्यातले जे बाजारभाव आहे ते सरासरी जे आहे ते चार हजार पाच हजार अशा याच्यामध्ये आहे. आणि जसजसं आपण केरळ, तमिळनाडू तिथं जाऊ तसं तसं त्याचे बाजारभाव जास्त आहे. पुढच्या वेळेस यातही महत्त्वाच्या बाजार समित्या आणि आणखी काही माहितीही आहे, ते तुम्हाला कुठल्या बाजार समितीचे बाजारभाव हवे आहेत ते मला कॉमेंटमध्ये कळवा, तर त्याचा उपलब्ध जो बाजारभाव आहे ते मी इथं देण्याचा प्रयत्न करेन. तोपर्यंत धन्यवाद.